जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज असा विचार केला, खूप दिवस झाले रेसिपी झाली नाही आहे, त्यामुळे काहीतरी रेसिपी बनवूया. आणि रेसिपी म्हणजे ज्यांच्या घरामध्ये नॉनव्हेज बनत असेल, म्हणजे श्रावणामध्ये, आणि कोणाचा उपवास असेल, श्रावण असेल, तर शॉर्टकटमध्ये काय करायचं तुम्हाला मी सांगते. म्हणजे उदाहरणार्थ काय की जर सपोज ब्रेड ऑमलेट केलं असेल तर ब्रेड तर उरतोच, बरोबर आहे. तर त्या ब्रेडचं काय करायचं, तर त्यांना आपण ज्यांना जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी आपण ब्रेड ऑमलेट नाश्ता म्हणून देणार, बरोबर. मग आपल्यासाठी पण नाश्ता व्हायला पाहिजे की नाही, त्याच्यासाठी मी एक छानशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती आहे पनीर सँडविच. पनीर पण माझ्याकडे काल दूध गरम केलेलं होतं, तर दूध खराब झालं, तर मग मी त्याचं छानसं असं पनीर बनवलं आणि तर आहे माझ्यासाठी नाश्ता करण्यासाठी. तर तुम्हाला मी दाखवते रेसिपी. तर चला माझ्यासोबत तुम्ही रेसिपीसाठी कंटिन्यू राहा. तर मी काय काय घेतले तुम्हाला सांगते. हा ब्रेड आहे जो मी ह्यांचं नॉनव्हेजसाठी यांना मी आणलेला, म्हणजे आमलेट, ब्रेड ऑमलेट करण्यासाठी त्यांना आणलेला होता, थोडा राहिलेला आहे. आणि हे आहे सिमला मिरची आणि कांदा असा छान असा बारीक चॉप केलेला आहे. शेजवान चटणी, पनीर हे जे मी बोललेली होती, छान मस्त असं हे गोकुळ दुधाचं आहे. तर बघा एवढं तरी झालेलं आहे. सो मला सँडविचसाठी इनफ आहे. आणि आपले हे चीज क्यूब्स आणि ही पुदिनाची चटणी, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक असं मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून लिंबू पिळून हे मिक्स केलेलं आहे. आणि ही चटणी ना फ्रीजमध्ये खूप दिवस राहते, असं काही नाही. आणि बटर. सो हे असं आहे. आणि हां, अजून एक राहिलं, हे राहिलं मेयोनीज. तर असं साहित्य आहे. तर हे म्हणजे काय बोलू मी तुम्हाला, पटकन होण्यासारखी आहे, शॉर्टकट पटापट करण्यासारखी आहे. कारण तुम्ही हे जेवणाबरोबर पण खाऊ शकता सँडविच, आणि नाश्ता म्हणूनही खाऊ शकता. डबल डबल व्याप करायची काही गरज नाही. तर चला आता आपण सुरुवात करू रेसिपीला. तर आता आपण ना सर्वात आधी काय करायचं आहे माहिती आहे, मी ना हे पॅकेट आहे शेजवान चटणीचे, हे कापून घेते.
हे आहे ना पटकन नाश्त्याला बोला, जेवायला बोला, होणारी गोष्ट आहे. हे बघा, हे मी कांदा आणि सिमला मिरची बोललेली ती मी आता पूर्ण ॲड करते. ही कशी घ्यायची माहिती आहे, जेवढं पनीर आहे ना त्याच्या क्वांटिटीप्रमाणे हे घ्यायचं आहे. आणि पनीर आहे ना असं छान कुस्करून ह्याच्यात ॲड करायचं आहे. हे बघा, असं मस्तपैकी ॲड केलेलं आहे. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये मी जरा हात धुवून घेते. ओके, तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकणार आहे, एकदम थोडंसं टाकायचं आहे. त्याच्यानंतर थोडासा आपला मसाला घरचा असतो ना तो थोडासा टाकायचा आहे. तुम्ही चिली फ्लेक्स, हर्ब्स असतात तेही तुम्ही ॲड करू शकता, पण मला हे नाही तसं करायचं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये ना शेजवान चटणी टाकणार आहे. ही एक पूर्ण पॅकेट टाकलं आहे. ओके, एक पाकिट मी का ठेवलं आहे वाचून तुम्हाला मी सांगते. घेते. आता मला ह्याच्यामध्ये मायोनीज ॲड करायचं आहे. मायो हा नेहमी मागेच थांबतो, असतो तर पॅकेटमध्ये भरपूर, आणि असं असतं. हे बघा, आता मी हा मायो मस्तपैकी ॲड केला आहे. ओके, जेवढा हवा आहे टेस्ट त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. आणि आता हे चीज आहेत ते मी चीजचे क्यूब्स ॲड करायचे. मी तरी सध्या 2 करते, वाटले तर नंतर ॲड करेन, पण मला वाटत नाही, दोनच इनफ आहेत. पनीर सँडविच मस्त आहे ना रेसिपी. म्हणजे काहीतरी करू. हे लोक चिकन खातात, सगळं खातात, आपण का? मी पण माझ्यासाठी नशीब, आणि ते पण त्या निमित्ताने ते दूध फाटलं म्हणून, नाहीतर मी काय माझ्याकडे तुम्हाला मी दाखवेन शेंगदाण्याची चटणी रेडी असते.
सो आता हे बघा, हे झालेलं आहे, म्हणजे एवढं इनफ आहे मला असं वाटतं. आणि आता हे ना मी मिक्स करून घेते छान असं. मला चमच्याने मिक्स केलेलं असं वाटतं का काय कुठे राहिलाय मसाला का काय असं वाटतं. सो म्हणून मला आवडतं हाताने मिक्स करायला, सगळीकडे मसाले लागले पाहिजे. तुम्हाला ॲड म्हणून म्हणजे वाटत असेल ऑप्शनल तर तुम्ही शेजवान चटणी किंवा शेजवान चटणीच्या ऐवजी तुम्ही टोमॅटो सॉसही ॲड करू शकता. सो हे बघा, असं बॅटर मस्त रेडी झालंय. तर मी आता हात धुवून घेते. तर आता ना अजून एक हा जो चटणी आहे हे मी सांगते तुम्हाला, मी 2 पॅकेट का घेतले. आता हे सध्या बाजूला ठेवलं. मी आता ही परत त्याच्यात पुन्हा चटणी ॲड करते, कारण आपल्याला ना ब्रेडला एक साईडला पुदिन्याची लावणार आहोत चटणी आणि ही दुसरी आपण आता बनवतोय. शेजवानमध्ये थोडा आता पुन्हा मायोनीज ॲड करायचं आहे. ओके, आणि हे मिक्स करून घ्यायचं. ही आहे ना चटणी, असंच तुम्ही ब्रेडच्या स्लाइसला लावून जरी खाल्ली ना बटर लावून, एक नंबर वाटते लागते. शेजवान चटणी आणि मायोनीजला ना असं मिक्स करून ठेवलं ना की भारी लागतं. तर आता बघा, आता ही आपली चटणी रेडी आहे. मी एका साईडला तवा तापत ठेवलेला आहे आणि आता मी ब्रेड घेते. ब्रेडचं मी स्लाइस घेतलेलं आहे. ओके, आता मी ह्या ब्रेडला ना पहिला बटर लावून घेते. पूर्ण ब्रेडला बटर लावून घेणार आहे. दुसऱ्या साईडने जो आपण तव्यावर टाकणार तो तेव्हा तव्यामध्ये तुम्हाला दाखवेन कसा टाकायचा. सध्या एकाच साईडला बटर लावून घेणार आहे.
ओके, आता डन झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण आता पहिले मी ना पुदिनाची चटणी एका स्लाइसला लावणार. हे बघा, ग्रीन चटणी, पुदिना चटणी नो, ग्रीन चटणी. ओके, हे बघा. आता दुसऱ्या स्लाइसला आपण ही जी बनवली आहे मेयोनीजची चटणी आणि शेजवान अशी आपण दुसऱ्या स्लाइसला लावायची आहे. हे मी सँडविच माझ्याकडे आहे सँडविचचं भांडं, पण आता ते ना वरती ठेवलं आहे, मला कंटाळा आला काढायला, सो जाऊ दे. हां, आता आपली हे तुम्हाला दिसते, दोघांना मी लावलेलं आहे. आणि आता आपलं हे पनीरचं जे बॅटर आहे ते मस्तपैकी छान स्टफ करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हा बंद करू. ओके, मस्त दिसतंय ना साईडने बघा. आता मी आता एका साईडला इथे बटर लावणार आहे पुन्हा. आणि आता मी हा तव्यामध्ये ॲड करते. बघा, हे तवा मी गरम करत ठेवला आहे. सगळ्या तव्यामध्ये होईपर्यंत एक साईड पलटून घेते, मग दुसरी साईड करते. इथपर्यंत आता आपण बाकीचे स्लाइस दोन मला बस आहे, मी ते करून घेते. तर हा बघा, ओ my God, मस्त ब्राऊन ब्राऊन झाला आहे. तुम्हाला वाटत असेल करपला आहे, पण करपला नाही आहे, मस्त ब्राऊन झाला आहे. आता आम्ही दुसरा ठेवलेला आहे आणि आता आम्ही पलटी मारते. ओ my God, जास्त तेल झालं. मस्त क्रिस्पी क्रिस्पी बघा.
सो आता हा पण बघूया आपण, डन झाला आहे. चला, आता प्लेटमध्ये मी काढून घेते. हे बघा, फुल मस्त चीजी चीजी. तर आता मी सँडविच टेस्ट करून तुम्हाला दाखवते कसं झालंय. थांबा. ओके, थांबा. मग पनीरचा जो क्रीमी क्रीमीनेस आहे बघू शकता, तर खूप छान झालं आहे. तुम्ही करून बघा. मी हे नाश्त्याला पण खाते किंवा जेवणाला पण खाते. मला 2 स्लाइसमध्ये होऊन जातं, कारण मी माझ्यासाठी वेगळं बनवत नाही. तर येस, तुम्हाला पनीर सँडविच कसं वाटलं? एकदम पटकन रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की कशी झाली आणि पनीर सँडविच रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.